सावदा येथे निळे निशाण संघटना जळगाव जिल्हा कार्यकारिणीची आढावा बैठक संपन्न. रावेर तालुक्यातील सावदा शासकीय विश्रामगृह येथे बहुजन नायक काशीराम यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या निळे निशाण संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंद बाविस्कर यांच्या उपस्थितीत तसेच संघटनेच्या महिला आघाडी जळगाव जिल्हा प्रमुख नंदा भावटे यांच्या अध्यक्षतेखाली जळगाव जिल्ह्यातील कार्यकारिणीची आढावा बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये जळगाव जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यात सर्वप्रथम घेतलेला निर्णय जळगाव जिल्ह्यातील प्रत्येक गावात असलेल्या बौद्ध समाजाच्या वाड्या वस्तीत विक्री होत असलेली हातभट्टी दारू बंद करणे, तसेच गाव पातळीवर असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या दुरुस्तीकरिता पाठपुरावा करून विशेषतः लक्ष देणे, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावे, शासकीय योजनांची माहिती सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचवणे व त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे हे निर्णय बैठकीत घेण्यात आले. प्रसंगी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष विलास बोरीकर, सदाशिव निकम, फैजपूर विभागाचे उपाध्यक्ष इकबाल तडवी, अनिल इंदाटे, यावल तालुका अध्यक्ष विलास तायडे, रावेर तालुका अध्यक्ष उज्ज्वला वाघ, रावेर तालुका अध्यक्ष चंद्रकांत सोनवणे, नियोजन समिती अध्यक्ष विजय धनगर, चोपडा तालुका अध्यक्ष अनिता बाविस्कर, भुसावळ तालुका अध्यक्ष निकिता भावटे व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, सावदा.
तर आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मान्यवर कांशीरामजी यांच्या नेतृत्वाखाली जे निळे निशाण संघटन काम करत आहे, त्या संघटनेचा आज इथून एक निर्णय आपण जाहीर करतो की तालुक्यातच नाही, संपूर्ण जिल्ह्याभरात ज्या ठिकाणी बौद्ध वाडे असतील, बौद्ध समाजाच्या वस्त्या असतील, त्या ठिकाणी हातभट्टी दारू विक्री ही बंद झाली पाहिजे आणि याकरता सर्व तालुका अध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष आणि इतर लोकांनी प्रयत्न करायचे.